काय म्हणली?
कसं झालंय कमेंट मध्ये सांग.
कमेंटमध्ये सांगू, व्लॉगमध्ये सांगू? हम्म?
माझ्या कमेंट मध्ये रे.
बर, तू पण युट्यूब चॅनल सुरू केले का? होय, रेसिपी विथ स्वाती लक्ष्मी.
स्वाती.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, शनिवार आहे आज आणि उपवास असल्या कारणाने मम्मीनं आज शाबूवडे केलेत. शाबूवडे, पापड, दही आणि ताक पण आहे. तर मम्मी म्हणते टेस्ट करून सांग कसं झाले. वरण तर करपल्याने दिसते.
म्हणून तर तुला कमेंट मध्ये सांग म्हटले, वरडून सांगू.
एक नंबर केले मम्मी काय.
हा.
तर खाऊन भेटू गावात. ओके. तर बघणाऱ्यांना बघू शकता, उपवास सोडायला बसलोय आणि जेवायला आज मम्मीनं पनीरची भाजी आणि कशाच्या वड्याच्या मम्मी, कोथिंबीरच्या वड्या पण आहेत. तर माझ्यासोबत माझा आत्याचा मुलगा संकेत जानकर सुद्धा आहे. तर आता जेवण करतो आणि यात्रेत भेटतो. ओके.
बसायला चेष्टा करू ना ते.
नाही नाही, चेष्टा कशाला करतोय त्याची.
सोमा, ए सोमा, हे ना असं म्हणावं माझ्याबद्दल र. अरे पण कशाला ये ना असलं माय माग माप काढायचं सांग बरं.
चेष्टा करते सागर.
अरे मग मला फोन करून चेष्टा करावी ना ना.
काय ते तुम्हाला मी म्हणालो, त्याचं काय चालू आहे तिथं काय माहित, मला बी बोलत बोलत ते.
बरं तू सांग आता मी काय करायचं. हा तू सांग मी काय करू सांग. होय बरं, त्याला काय करायला हवं माहितीये का? आता राऊंडात यायला इथं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सॅगीला असं म्हणायला लागते.
Thank you. म्हण.
हा चालतंय, ओके.
हे सरळ म्हणते कोणापासून जातोय, कॅमेरा चालू करतोय.
पुन्हा पिशवीन जातोय वर मी. होय आणखी
म्हणलाय नाही, म्हणलाय नाही.
कबूल कर घ्या तर घे म्हणा.
म्हणलाय आता कबूल तर केलं, आता म्हणणार का नाही लाईक करा सबस्क्राईब करा म्हणणार नाही? सपोर्ट सपोर्ट करणार नाही मला सांग मला. मग या, ए या सगळेजण या, सगळेजण या, या इकडे चला. ए या. अरे अरे
आज त्याला म्हणजे लाईक करा.
अरे
माझं काय आहे या?
आहे का तुला सांगतो आता इथं.
म्हणजे याला का मी कुणा पिशवीन जातोय व्हिडिओ करतोय ना,
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
एवढंच बोलायचं तुला, बाकी काय बोलायचं का?
आज तिकडे कुठं चाललाय?
तर योगा विषय जाऊन काढायला लागते आता व्हिडिओ.
सांगा रे भीमराव, काय करू बसू ना, जावा जा जा जा.
आणखी मी होतो, चल.
मी आहे काय म्हणल्या बोलतो मी त्याला जा.
अरे कोणी ह्याला काय बोललंच नाही रे.
अरे
ए, आणखी चले.
जा म्हणलं गपके.
ए अरे चल ना का पोरा.
अरे एवढे सगळे जण आणि आम्ही हे करायला लागलोय, यात्रेत चल यात्रेत चल, तर रुसून बसलाय. आणि काय चल यार
फक्त यार म्हणणं वाट बरे चल ए, जाई ना काय एवढं पन्नास तुझ्या आईचे.
चले. ए पाडणार.
पाणी लावाय काय प्रश्न आहे? मला यायचं नाही, जायचं नाही.
आई पाणी म्हटलं कसं गोलम्या फुटल्या बघ त्याला.
पाणी लावाय प्रश्न.
बरं चल गेला का? ए चल, कोण तर काय तर चुकीचं बोललं.
जाऊन
ए नाही, चेष्टा मस्ती करून आलं.
हा?
जाऊन दादा.
अरे पण का आपण इच्छा कसं नाही, मी आम्ही काय चेष्टा केली म्हणून.
अहो, विचार आहे माझी.
ए हाय ते व्हिडिओ डिलीट करतो बा.
नाही नाही.
चल चल चल. तर आता बाद झाले, आम्ही आता त्याला लय फोर्स केलाय. जायचं ना आता याला सोडून, जायचं ना याला सोडून.
चला आता काय काम आहे.
काय करायचं? ए भीमराव काय करायचं? चला त्याला मला मागे बोललाय म्हणून हे असे करतात. तर बघणाऱ्यांना बघू शकता यात्रेला चाललोय. तर माझ्यासोबत विशाल वाघ, भीमराव मागाडे आणि त्याच्या मामाचा मुलगा गोट्या आणि प्रवीण गावडे सुद्धा आहे. तर जाऊया यात्रेत आणि एन्जॉय करूया. ओके. तर बघणाऱ्यांना बघू शकता आलो सांगोलच्या यात्रेला. तर आम्ही सगळेजण आहे इथं. तर डोळा फिरायला लागलेत नाही का, जिथं बघील तिथं जहाज,
जा जा पाहिलं.
पाळणं, ऑक्टोपस, अजून काय ब्रेक डान्स सगळं दिसायला लागले. तर कसं बसायचं भीमराव?
मग
कुठं म्हणतो गोवा? अरे बसायला सांगा कशात रे, आप- आप- आपल्याला बघून भूत भीती रे, भूताला भाग आलाय रे.
ब्रेक.
हे मोठा काय आहे की त्याच्यात बसू.
मोठा पाळणा. चला मग let's go, चलो.
पैसे नाही तर काय करायचं?
हा आपल्याला पैसे मागत नाही, मी पाळणं मला नाही रे. ओके दादा कोण आहे इथं?
काय झालं?
ए भाई, ए भाई रुको रुको भाई, भाई प्यार से है ना, प्यार से दुनिया दिख सकते हैं. ये तो पाळणा है, मैं के बराबर है भाई. तर यांनी आपल्याला सहकार्य केले. आम्ही असं नाही की अं, दमदाटी करून पाळण्यात बसायला.
आमचे मित्र आहेत आणि
अं, आमचे मित्र आम्हाला यात्रा भरायच्या आधी पाळणा लावायला आम्हाला फोन केला.
टॉपचा पाळणा भागाचा अठ्ठावीस
टॉपचा पाळणा आहे भागात टॉपचा पाळणा, भागात टॉपचा.
टॉपचा.
हा परत परत सांगितलं नाही म्हणून सांगू नका काय.
पाळण्यात बसायला लागते.
हा, हा. हा.
आता आम्ही बसलोय पाळण्यात, पण अक्षरशः पाळण्यात बसून
आ, फाटले आमचे पण आम्ही दाखवून देणार का बरं, आम्ही मर्द आहे. आहा. तर प्रेक्षक भेटले तर बघू शकताय. काय म्हणता, सगळे तर लॉक बघतो ते तुम्ही दोघं तिघं बघताय. ओके चला फिर ये नाही चला कसं कसं बसायचं सांगतो, कसं बसायचं, कसं बसायचं तुला सांग. आता पळण्यात बसलोय बघ, दहा वगैरे बसायचं आहे. चल दहाच बसू.
आता कसं वाटले? बच्चा आहे हो. तर मेट्रो मध्ये बसूया आता.
परल्या उडून जातील तू, उडून जातील पोरा, धरून बस.
ए काळी ये गेला का? लय फास्ट फिरवतोय काही.
ए वरण्याला निघून जाऊ जाणार.
हा, तर आजच्यासाठी एवढंच. भेटू उद्या यात्रेत.
चला बाय बाय टाटा.
राहिलेली यात्रा उद्या पूर्ण करूया, म्हणजे अपुरीच असणार आहे.
राहिलेली सलग आठ दिवस यात्रा आहे, त्याच्यामुळे राहिलेली अजून पुढचा ENJOY करू.
हा, त्यामुळे आज लय लोड घेतला नाही, जेवण करून आलतो आम्ही सगळेजण, त्यामुळं एकाला हागायला एकाला मुतायला लागले, त्यामुळं काय बोलू पण शकत नाही. बरं भीमराव,
खराय खराय सागर भाऊ, उद्या येऊ ना शंभर टक्के.
उद्या येतो ना? तर यात्रा झालेली आहे आपली आजच्या दिवसापुरती, जाऊया. ओके.